वैभव सूर्यवंशी, वय चौदा वर्ष बत्तीस दिवस, पण समज लाख मोलाची. आई वडिलांविषयी काय म्हणाला वैभव सूर्यवंशी? नक्की वैभव सूर्यवंशी कोण आहे, तो एवढा चर्चेत का आला आहे, हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चौदा वर्षाच्या मुलानं I P एलमध्ये शतक ठोकणं ही काही छोटी कामगिरी नाही. वैभव सूर्यवंशीमध्ये त्याच्या वयापेक्षा जास्त आत्मविश्वास आणि क्षमता असल्याचं कालच्याच खेळामुळे सिद्ध झालं. पण त्याच्या सर्व संपूर्ण यशाचं श्रेय त्याच्या कुटुंबियांना दिलेलं आहे. I P L दोन हजार पंचवीसमध्ये चौदा वर्षीय वैभव सूर्यवंशीनं गुजरात टायटन्सच्या अनुभवी गोलंदाजावर चांगलाच गरजला आहे. वैभव सूर्यवंशीने अवघ्या पस्तीस चेंडूचा सामना करत या हंगामातील दुसरं सर्वात वेगवान शतक झळकावलेलं आहे. या खेळीदरम्यान त्याने चौकार आणि षटकारांचा पाऊस पाडला. तो या स्पर्धेत सर्वात वेगवान शतक झळकवणारा युवा फलंदाज ठरलेला आहे. चौदाव्या वर्षाच्या मुलाने I P एलमध्ये शतक ठोकणं ही काही छोटी कामगिरी नाही. वैभव सूर्यवंशीमध्ये त्याच्या वयापेक्षा जास्त आत्मविश्वास आणि क्षमता असल्याचं कालच्या खेळामुळे सिद्ध झालं. पण त्याने त्याच्या संपूर्ण यशाचं श्रेय त्याच्या कुटुंबियांना दिलेलं आहे. आज मी जो काही आहे तो माझ्या आई वडिलांमुळेच. माझी आई माझ्या सरावासाठी दोन वाजता उठायची, नंतर माझ्यासाठी जेवण बनवायची. ती फक्त दिवसातून तीन तास झोपते. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी नोकरी सोडली आणि आता माझा मोठा भाऊ वडिलांचं काम पाहतो. मोठ्या कष्टाने घर चालतं, पण जे कठोर परिश्रम करणाऱ्यांना देव नेहमीच यशस्वी करतो, असं सूर्यवंशीने इंस्टाग्रामवरील अधिकृत I P L अकाउंटवर प्रसिद्ध केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. मी माझ्या कुटुंबियामुळेच यशस्वी होतो. खूप दिवसांपासून मी तयारी करतोय, आता रिझल्ट मिळतोय, तर यापुढेही आणखी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन. संघासाठी चांगलं योगदान द्यायचं आहे, असं वैभव सूर्यवंशी यांनी म्हटलं आहे. मी ट्रायलमध्ये गेलो होतो, तेथे चांगली बॅटिंग केली होती. राहुल द्रविड यांच्या हाताखाली काम करणं, प्रशिक्षण घेणं हे आमच्यासारख्यांच्या सामान्य खेळाडूंचं मोठं स्वप्न असतं. मला वरिष्ठांकडून सपोर्ट स्टाफकडूनही नेहमी प्रोत्साहन मिळतं. ते नेहमी सकारात्मक बोलतात. मैदानात गेलो तर मी संघाला जिंकवू शकतो असा आत्मविश्वास ते देतात. I P एलची मॅच खेळतोय त्यामुळे थोडंफार दडपण असतं, पण संघाकडून कोणतंही दडपण नसतं, असंही तो म्हणाला आहे. मी फक्त बॉल पाहिला. अंडर नाईन्टीन डोमेस्टिक मॅचेसमध्येही मी पहिल्या बॉलमध्ये षटकार लगावलेला आहे, त्यामुळे मला त्याचं दडपण नव्हतं. मी क्लिअर होतो आणि माझ्या रडारवर बॉल आला तर मी मारणार हे मला माहीत होतं. मी माझा गेम आहे तो खेळण्याचा प्रयत्न केला, असं म्हणत त्याने त्याच्या यशाचं श्रेय पालकांना म्हणजेच वरिष्ठांना दिलेलं आहे. वैभव सूर्यवंशीला राजस्थान रॉयल्सने एक पॉईंट एक कोटीची बोली लावून आपल्या संघात स्थान दिले.
ज्यावेळी त्याची निवड झाली त्यावेळी त्याच्याकडे आंतरराष्ट्रीय cricket खेळण्याचा फारसा अनुभव नव्हता. तो केवळ अंडर नाईन्टीन cricket खेळूनच चर्चेत आला होता. मग राजस्थानने असं काय पाहिलं असा प्रश्न अनेकांना पडला होता. आता वैभवने आपल्या एक पॉईंट एक कोटीची बोली लावून संघात का घेतलं आहे याचं उत्तर दिलेलं आहे. वैभव सूर्यवंशीने I P एलमधील त्याच्या तिसऱ्या डावातच शतक पूर्ण करत वर्ल्ड रेकॉर्ड तोडलेला आहे. वैभव सूर्यवंशी हा अवघ्या चौदा वर्ष बत्तीस दिवसांचा आहे. वैभवने आंतरराष्ट्रीय cricket मधील एकापेक्षाही एक कमालीची गोलंदाजीची शाळा घेत त्याच्याविरुद्ध वादळी फटकेबाजी केली आहे. वैभवने ईशांत शर्मासारख्या भेदक गोलंदाजी करणाऱ्या गोलंदाजाच्या षटकारात चौकाराची षटकाराची आतिषबाजी करत सव्वीस धावा केल्या. यासह वैभवने सतरा चेंडूत आपले विक्रमी अर्धशतक पूर्ण केले, जे यंदाच्या I P एलमधील जलद अर्धशतक आहे. वैभवनंतर यादीत सर्व फलंदाज हे अठरा वर्षाचे आहेत ज्यांनी शतकी खेळी केली आहे, ज्यामध्ये रोहित शर्मा, देवदत्त पडिक्कल आणि मनीष पांडे यांचा समावेश आहे. वैभवच्या या कामगिरीवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.